सांगली रेल्वे स्थानकावर वंदे भारत एक्सप्रेस या नवीन रेल्वेचे जल्लोषी स्वागत करण्यात आले. सायंकाळी साडेपाचच्या सुमारास ही गाडी स्थानकात येताच उपस्थित सांगलीकरांनी भारत मातेचा जयघोष करीत आनंद व्यक्त केला. ढोल ताशाचा निनाद, फटाक्याची आतिषबाजी यावेळी करण्यात आली. पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, आमदार विश्वजित कदम, सुधीर गाडगीळ, आयुक्त शुभम गुप्ता, भाजप नेते शेखर इनामदार, प्रभाकर पाटील, शिवाजी डोंगरे, नीता केळकर, स्वाती शिंदे, मकरंद देशपांडे, गीतांजली ढोपे पाटील, सविता मदने, पूजा पाटील, सतीश साखळकर यांच्यासह सर्व पक्षीय नेते, कार्यकर्ते, सांगलीकर, रेल्वे प्रवासी, रेल्वे अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. शेवटी पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे, आमदार विश्वजित कदम, सुधीर गाडगीळ यांनी वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवून पुढील प्रवासासाठी मार्गस्थ केले.
आज अ, किर्लोस्करवाडी येथील अ, अ, स्टेशनमध्ये एक ऐतिहासिक क्षणाला पलूस तालुक्यातले लोक साक्षीदार बनले. आज या ठिकाणी अ, कोल्हापूर पुणे वंदे भारत एक्सप्रेस नव्याने शुभारंभ अ, किर्लोस्करवाडीच्या रेल्वे स्टेशनपासून इथे करण्यात आलं. कोल्हापूरहून निघालेली ही रेल्वे आज मिरज सांगली अ, स्टेशन स्टॉप करत किर्लोस्करवाडी या ऐतिहासिक अ, गावामध्ये, जिथे किर्लोस्करांची कंपनी गेले शंभर वर्षांहून अधिक काळ कार्यरत आहे आणि पलूस तालुका, माझ्या पलूस कडेगाव मतदारसंघातले किर्लोस्करवाडी एक महत्त्वाचं गाव आहे, अ, जिथे अनेक उद्योग आहेत. आज नागरिकांच्या दृष्टीने आज चांगला आज अ, हे कोल्हापूर अ, पुणे एक्सप्रेस ही वंदे भारतची सुरू झाली आहे. मी सर्व प्रवाशांना माझ्या शुभेच्छा देतो आणि वंदे भारतला आणि रेल्वे बोर्डाला माझ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपल्याला आज हा ऐतिहासिक दिवस आहे. सांगलीच्या इतिहासामध्ये सेमी बुलेट ट्रेन सांगलीला आज थांबते आहे आणि याचा खूप आनंद आहे. आणि आम्ही आता तुम्ही बघताय गणरायाच्या आरतीच्या पार्श्वभूमीवर त्यांचं आम्ही स्वागत केलं गणेशाला वंदन करून आणि अं, खूप प्रयत्न केले होते. अं,